Hi hello friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, आपली रेसिपी स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड्स माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा, लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहेत, आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही माझ्या थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलंच असेल की मी आज कोणती रेसिपी बनवत आहे. तर इथं तुम्ही पाहत असाल की जे आपण गॅसचा फ्लेम चालू करून तेल तापून घेतलेलं आहे आणि नंतर तुम्ही पाहिलं असेल की थोडंसं बिरिस्ता बनवून घेतलेला आहे. आणि आता आपण काय करतोय, एक वाटी घेतलेलं आहे सोयाबीन. आणि सोयाबीन काय करायचंय जवळपास ना 15 ते 20 मिनिटं, कारण 15-20 मिनिटं कशासाठी, हे जे सोयाबीन आहे ना तर मोठे-मोठे आहे, ह्याला ना भिजायला वेळ लागतो, त्यासाठी 15 ते 20 मिनिटं आपण ह्याला काय करूया, भिजवून घेऊया आणि नंतर ह्याचं पाणी पूर्ण काढून घेऊया हाताच्या साहाय्याने. तुम्ही तर पाहत असाल की पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड करत आहोत. आता तुम्ही तर पाहिलं असेल की तुम्ही घेतलेला आहे मटण मसाला 1 चमचा, चिकन मसाला घेतलेला आहे 1 चमचा आणि थोडंसं लाल तिखट तरी पावडर जी असते ना तर इथे घेतलेला आहे आणि थोडासा अर्धा चमचा इथे घेतलेला आहे होममेड मसाला. इथे घेतलेला आहे अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर आता तिथं तुम्ही पाहिलंच असेल की तुम्ही घेतलेला आहे अर्धा अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आणि आता आपण सर्वात आधी काय करूया, अर्धी वाटी दही घेऊया. दही तुम्हाला जर जास्त थोडीशी आवडत असेल तर तुम्ही इथं 1 वाटी दही घेऊ शकता. आणि दही ॲड केल्याच्या नंतर जे आपण बिरिस्ता बनवला होता ना ते आता आपण काय करूया, आपल्या सोयाबीनमध्ये थोडंसं ॲड करूया. थोडंसं आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे, नंतर ज्यावेळेस आपली बिर्याणी होईल ना तर त्यावेळेस आपल्याला थोडंसं गार्निशसाठी लागणार आहे. आणि मला तर थोडंसं आणखी म्हणजे ह्यात कोथिंबीर हवी होती आणि कोथिंबीर मी ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता काय करायचंय, सर्व मिश्रण आहे ना एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि ह्याला फार काही झंझट नाहीये. एकदम आता इझिली हे मिक्स होतं आणि आता हे मिक्स झालेलं आहे ना, त्याला काय करूया जवळपास ना अर्धा ते 1 तास ह्याला मुरायसाठी ठेवूया. आता ह्याला आपण काय करूया, मुरायसाठीच ना साईडला ठेवून देऊया. तुम्ही दुसरीकडे पाहता असाल एक पातेलं घेतलं आहे. जवळपास आहे ना 1 ग्लास तांदूळ आहे ना, त्याला हे बॉईल करून घ्यायचे आहे. तर थोडंसं पाणी जास्त ठेवायचं आहे. चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि दालचिनीचा तुकडा. आणि इथे घेतलेला आहे एक लवंग, एक काळी मिरी. आणि आता आपल्याला थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. कारण ज्यावेळेस आपण भात टाकतो ना, त्यावेळेस म्हणजे तांदूळ टाकलो ना, ते बॉईल व्हायला लागलं की ते एकमेकाला चिकटत नाही आणि खूप असा सुटसुटीत भात होतो. तर आपण पाण्याला उकळी आल्याच्या नंतर भात असं एक ग्लास म्हणजे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्ही आता पाहत असाल की आपला भात जे आहे ना ऑलमोस्ट झालेला आहे. म्हणजे भात आहे ना 2 ते 3 कणीवर ठेवलेला आहे, कारण की आपल्याला दम बिर्याणी बनवायची आहे, तर त्यासाठी भात 2 ते 3 कणीवरती हवा. तर तुम्ही आणि भात आहे ना चाळणीत काढून घेतलेला, म्हणजे पूर्ण पाणी त्याचं साईडला काढून घेतलेलं आहे. आणि तुम्ही आता पाहत असाल की कढई ठेवलेलं आहे आणि तेल जे आहे ना तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय केले, जिरा जे आहे ना जिरा ॲड केलेला आहे. जर तुम्हाला शहाजिरा आवडत असेल तर तुम्ही ते पण ह्याच्यामध्ये टाकू शकता. तुम्ही 2 ते 3 म्हणजे तमालपत्रे ॲड केलेली आहे आणि अर्धी वाटी म्हणजे हे 2 कांदे आहे आणि ते कांदे जे आहे तर असे कट करून घेतलेले आहे. आणि आता काय करायचे, जे कांदा आहे ना तर लाईट गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचे. आपला कांदा जे आहे ना, तो लाईट गोल्डन झालेला आहे. तर आता आपण एक टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटो पण स्वच्छ धुवून घेऊन त्याला कट करून घेतलेला आहे. आपण ह्याला तर काय करायचंय, पूर्ण असं तेल आणि सॉरी <laughs> कांदा आणि टोमॅटो पूर्ण असं परतून घ्यायचा आहे. आणि तुम्ही आता पाहत असाल की आपली जी अ, <laughs> सोयाबीन आहे ना, ते खूप असं छान दिसत आहे आणि इतकी दम बिर्याणी म्हणजे ह्या छान झाली होती ना, तर काय सांगू तुम्हाला. तुम्ही पाहिलं असेल ना, की मी केवढी बनवली आणि त्याच्यामधून काहीच राहिलेलं नाहीये. आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडली, कारण वेगळ्या पद्धतीने काय बनवलं तर खरं सगळ्यांना खूप आवडतं. आणि चिकन दम बिर्याणी प्रत्येक वेळेस बनवते, मटन दम बिर्याणी प्रत्येक वेळेस बनवते, पण सोयाबीन दम बिर्याणी पहिल्यांदाच बनवली मी. आणि खरंच खूप छान लागली. सगळ्यांना खूप आवडली. तर आता मी काय केले, कोथिंबीर टाकली आणि थोडीसं जे बिरिस्ता होता तो पण ह्याच्यामध्ये ॲड केला. कारण मसाल्यामध्ये काय होतं, की पूर्ण एकसारखा मिक्स होतं आणि याला मी 10 मिनिटांनी परत ओपन केलं आणि आपल्याला काय करायचं, पाण्याचा इथं अजिबात वापर करायचा नाहीये. जे दही दही असतं ना, तर दही पाणी सोडतं. त्यासाठी काय करायचंय, पूर्ण त्याच दह्यामध्ये आपला जी हे आहे ना सोयाबीन ते बॉईल करून घ्यायचं आहे.
आणि तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे जे आहे ना तर सोयाबीन एकदम छान झालेला आहे. आपण ह्याला परत 5 मिनिटं झाकून ठेवलेलं आहे आणि नंतर तुम्ही पाहू शकता 5 मिनिटाच्या नंतर झाकण ओपन केलं आणि ह्यात मस्त असं फ्लेवरसाठी मी ना गावरान तुपाचा इथं वापर केलेला आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे गावरान तूप टाकल्याच्या नंतर आपली रेसिपीला किती छान अशी टेस्ट येते. तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करा. आणि खरंच खूप मी रिक्वेस्ट करते की तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खरंच जे नॉनव्हेज वगैरे खात नसतील ना तर त्यांच्यासाठी ही रेसिपी उत्तम आहे आणि खरंच परफेक्ट अशी आहे की तुम्ही म्हणजे चिकन वगैरे खात नसाल ना तर ही रेसिपी तुमच्यासाठी खरंच खूप छान आहे. आणि हे असं नाही की तुम्हीच खाऊ शकता, हे कोणीही खाऊ शकता, कारण खरंच खूप छान होते. आणि आता तुम्ही तर पाहिलं असेल 5 मिनिटाच्या नंतर परत झाकण ओपन करून आपण काय केलं, पूर्ण असं मिश्रण एकसारखं झाल्याच्यानंतर आपलं जे भात आहे ना तर ते बॉईल झाल्याच्यानंतर मी काय केले, आपल्या सोयाबीन मसाल्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि भात जे आहे ना ते एकसारखे लेवल केल्याच्यानंतर इथं फ्रूट कलर घेतलेला आहे ऑरेंज. जर तुम्हाला कोणताही कलर टाकायचा असेल तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. इथं मला ऑरेंज कलरच आवडतो प्रत्येक वेळेस. आणि जी कोथिंबीर होती ना बारीक चॉप केली आणि नंतर थोडीशी गार्निशसाठी आपल्या भातावरती थोडीशी टाकलेली आहे. आणि नंतर परत गावरान तुपाचा इथं मी 2 ते 3 चमचे जे आहे ना इथं टाकून घेतलेला आहे, कारण भातावरती पण फ्लेवर हवा ना. आणि भात पण असं एकदम सुटसुटीत झालेला आहे, तुम्ही तर पाहू शकता. खरंच खूप छान रेसिपी, कारण हे कोणीही खाऊ शकतं आणि कोणालाही आवडेल अशी मस्त अशी आपली सोयाबीन चिकन दम बिर्याणी. आता ह्याला आपण 10 मिनिटं मी परत ठेवलेलं आहे, कारण जे आपला भात तर अजून कच्चाच आहे का नाही, मग त्यासाठी काय करायचं, 10 मिनिटं आणखीन ठेवायचं आहे मीडियम स्लो सॉरी स्लो गॅसवरती. तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे जे आहे ना आपला जी <laughs> सोयाबीन चिकन तोंडात येते सारखं. सोयाबीन बिर्याणी आहे ना तर खूप अशी छान झालेली आहे आणि तुम्ही तर पाहू शकता कलर वगैरे आणि जे बिरिस्ता टाकला होता ते पण किती छान झालेला आहे. आणि तर तुम्ही पाहत असाल की फायनली आपली रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला माझी सोयाबीन दम बिर्याणी कशी वाटली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो फ्रेंड्स, ज्या ज्या ताईंनी, भावांनी, बहिणींनी, सगळ्यांनी कोणी माझा व्हिडिओ पाहिला असेल ना तर त्यांचा खरंच मनापासून आभार मानते. आणि चला तर मग रोजच्या रोज आपल्या व्हिडिओमध्ये रोज भेटत जाऊ. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेता, सर्वात महत्त्वाचं खात राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.